श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे की माघ पौर्णिमेला आपल्याला अत्यंत प्रभावी असे काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामध्ये एक अत्यंत सोपा, सरळ परंतु सिद्ध असा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तो म्हणजे गोमती चक्राचा. हा उपाय जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आणि विशेषतः माघ पौर्णिमेच्या दिवशी करत असाल तर तुमचे सर्व प्रकारचे आर्थिक प्रश्न सुटू शकतात. त्याचबरोबर तुमच्यावरती कर्ज जास्त झालेलं असेल, पैसा येत नसेल, नोकरीत यश नसेल किंवा मग तुमचा व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल तर हा गोमती चक्राचा उपाय तुम्ही नक्की उद्याच्या दिवशी करून बघितला पाहिजे, नक्कीच याचा फायदा होतो. तर ही माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर हे जे उपाय आहेत याच्यामध्ये अजून एक दोन उपाय सांगणार आहे जे सिद्ध उपाय आहेत, जे तुम्ही जर कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले प्रभावी बदल तुम्हाला बघायला मिळणार आहे. maghpournima जी आहे या दिवशी साक्षात परमेश्वरसुद्धा भूमीवरती येत असतात, म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मी हे भूमीवरती येत असतात आणि या कारणामुळे आपण त्यांची येण्याची जेव्हा वेळ असते त्या वेळेमध्ये जर आपण काही सेवा, काही पूजा करत असाल तर नक्कीच ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला सेवा करणं फार महत्त्वाचं आहे. तर सेवा आपण कोणत्या कोणत्या करायच्या याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता. तर सर्वात महत्त्वाचं, उद्या सकाळी उठल्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे की गंगेत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, परंतु जर शक्य नसेल तर घरातल्याच पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपण स्नान करायचं आहे. आपल्या देवघरातील देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मी असतील तर त्यांचा फोटो किंवा मग मूर्ती असेल तर त्यांच्यावरती छान अभिषेक घालायचा आहे. मूर्तीला मूर्तीसमोर छान असा आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न होतात. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी म्हटलं की भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असणारी ती हरिप्रिया तुल तुलसी असते. तर तुळस जी आहे तिच्यासमोर सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप नसेल साधा दिवा लावला तरी हरकत नाही, परंतु तूप असेल तर तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्या भरपूर भगिनींना सत्यनारायण पूजा असेल किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन असेल तर या सेवासुद्धा करायच्या आहेत. खूप साऱ्या सेवा उद्याच्या दिवशी करायच्या आहेत, परंतु या सेवा हळूहळू केल्या तर सर्व पूर्ण होणार आहे. आजसुद्धा तुम्हाला जर वेळ असेल तर एक एक सेवा तुम्ही करू शकतात. तर बघा, गोमती चक्राचा अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं आहे, गोमती चक्र जे आपल्याला दुकानामध्ये जिथे आपल्याला देवांचं साहित्य मिळतं तर तिथे सहज उपलब्ध होईल. आपल्याला फक्त एक गोमती चक्र पाहिजे आहे. माता लक्ष्मीला गोमती चक्र अतिशय प्रिय असतं, त्याचबरोबर कवड्यासुद्धा अतिशय प्रिय असतात. तर आपल्याला उद्याच्या दिवशी फक्त एक गोमती चक्र घ्यायचं आहे आणि तुम्ही आपल्या देवतेची पूजा म्हणजे आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर माता लक्ष्मीची पूजा केलेली असेल तर आपण तिथे बसायचं आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे, फुलं वगैरे तर आपण अर्पण केलेले असणार आहे पूजा जेव्हा केलेली असेल तेव्हा. तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीसुद्धा करू शकता किंवा मग तुम्ही जेव्हा पूजा करता त्याचवेळी हा उपाय तुम्ही करून घ्या. तर काय करायचं आहे, हे गोमती चक्र आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि देवी लक्ष्मीसमोर बसून आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, आर्थिक प्रॉब्लेम्स असतील तर त्या गोष्टी आपल्याला सांगायच्या आहे. पण त्या अगोदर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. श्रीम असा न असा एक मंत्र आहे, श्रीम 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 हा जो मंत्र आहे त्याचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आर्थिक प्रॉब्लेम्स जे काही असतील किंवा कर्ज असेल तर ते फिटू दे, अशी माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि याच्यानंतर हे जे गोमती चक्र आहे ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आता हे तुम्ही तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा मग आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये जी व्यक्ती कमावती असते तर त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये जरी तुम्ही ठेवलं तरीसुद्धा हरकत नाही. फक्त गोमती चक्र अशा पद्धतीने ठेवा की जे कुणाला सहजासहजी दिसणार नाही. पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवत असाल तर ते कुणाच्या सहजासहजी हाताला लागणार नाही किंवा आपले सारखे सारखे त्याला हात लागणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे गोमती चक्र जे आहे ते आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहे. हा अत्यंत आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे उद्याच्या दिवशी करण्यासाठी, कारण maghpournima जी आहे तिला विशेष महत्त्व दिलं जातं, मोठी पौर्णिमा असते आणि या दिवशी साक्षात परमेश्वरसुद्धा पृथ्वी तलावावरती आलेले असतात. त्याच्यामुळे आपण ही सेवा जी आहे ती नक्की करा. त्याचबरोबर दुसरा जो उपाय आहे महत्त्वाचा तर तो असा आहे की उद्याच्या दिवशी शनिवार आहे तर या दिवशी आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शिवशंकरांना पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ मिक्स करून हे पाणी जे आहे ते भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. जेव्हा पण तुम्ही हे पाणी अर्पण करत असाल त्यावेळी श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत हे पाणी अर्पण करायचं आहे. अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथी अशा आहेत की या दिवशी जर तुम्ही काळे तीळ भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करत असाल तर तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. शिवमंदिरामध्ये जायचं, सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं, म्हणजे पाण्यामध्येच काळे तीळ घालायचे. आपल्या सर्वांना माहीत आहे, तुम्ही जर शिवमंदिरामध्ये जात असाल तर घरातूनच पाणी घेऊन जायचं आहे. तिथलंच पाणी घेऊन त्याच्यामध्ये तीळ मिक्स करून ते अर्पण करायचे नाही, कारण आपल्या घरातील जिथला पाण्याचा साठा असतो तिथून जर तुम्ही हे घेऊन जात असाल तर आपल्या घरातले पितृदोष, वास्तुदोषसुद्धा नष्ट होत असतात. त्याच्यामुळे आपल्या घरातीलच पाणी आपण घेऊन जायचं आहे आणि ते शिवलिंगावरती अर्पण करून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे. अशा पद्धतीने उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे दोन उपाय अतिशय प्रभावी, अतिशय सोपे आणि सिद्ध उपाय आहेत, ते आपल्याला करायचे आहे. हे केल्याने आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच भगवान शिवशंकर, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने सुख, समृद्धी, संपत्ती यांची प्राप्ती होणार आहे. I hope की सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.